नमस्कार मित्रांनो, आजचा सुविचार या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. जय माता दी. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी पूजली जाणारी माता म्हणजे चंद्रघंटा देवी. मातेच्या कपाळावर अर्धचंद्र आहे, ज्यामुळे त्यांना चंद्रघंटा हे नाव लाभले. 10 हातात शस्त्रास्त्र आणि सिंहावर आरूढ असलेली देवी. त्यांच्या घंटानादाने सर्व दुष्ट शक्ती थरथर कापू लागतात. एका विवाह सोहळ्यात वर म्हणून आलेले भगवान शंकर प्रेतावर बसलेले. भोवती भूत, प्रेत, पिशाच, नाग आणि गणांचा मेळावा. हे दृश्य पाहून पाहणाऱ्यांच्या अंगावर काटा उभा राहिला. तेव्हा संपूर्ण वातावरण बदलले, कारण देवी पार्वती यांनी धारण केले त्यांचे तेजस्वी चंद्रघंटा स्वरूप. चला तर मग जाणून घेऊया माता चंद्रघंटा देवीची पावन कथा. चंद्रघंटा देवीची कथा आणि महत्त्व. हिमवान आणि मेनावतीची कन्या पार्वतीजी. पार्वतीजींनी कठोर तपश्चर्या करून भगवान शंकरांना पती म्हणून स्वीकारलं आणि त्यांचा विवाह ठरला. विवाहाच्या दिवशी भगवान शंकर आपल्या गणांसोबत कन्यास्थानी निघाले. पण विवाहासाठी येताना शंकरजीचे रूप फारच विचित्र होते. त्यांचे रूप पाहून सगळ्यांच्या अंगावर काटा उभा राहिला. शंकरजींचे शरीर भस्माने झाकलेलं होतं. गळ्यात जिवंत सापाची माळ होती. अंगावर वाघाचं कातडं होतं आणि डोक्यावर खोपडीची माळ आणि वाहन म्हणून प्रेत. ते प्रेतावर बसून आले होते. त्यांच्यासोबत भूत, प्रेत, पिशाच, राक्षस, नाग आणि गणांचा प्रचंड मेळावा होता. हे सर्व दृश्य पाहून पार्वतीचे आई-वडील, नातेवाईक आणि गावकरी सारे भयभीत झाले. विवाह थांबेल की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. पार्वतीच्या हे लक्षात आलं, म्हणून पार्वतीने आपले सौम्य रूपाऐवजी एक अद्भुत आणि शक्तिशाली रूप धारण केलं. ते म्हणजे चंद्रघंटा स्वरूप. त्यांच्या कपाळावर अर्धा चंद्र तेजाने झळकत होता. तो घंटासारखा दिसत होता. त्यांच्या 10 हातात शस्त्र, त्रिशूल, गदा, तलवार, कमंडलू, धनुष्यबाण, कमळ होते. एका हाताने त्या भक्तांना आशीर्वाद देत होत्या. सिंहावर आरूढ झालेलं त्यांचे हे रूप पाहून वातावरण प्रकाशमान झालं.
मातेच्या घंटेच्या नादाने दुष्ट शक्ती, भूत, प्रेत, पिशाच सारे भयभीत झाले आणि थरथर कापू लागले. शंकरजीचे रौद्ररूपही शांत झालं. त्यामुळे विवाह अत्यंत मंगलमय वातावरणात पार पडला. माता चंद्रघंटा या रूपाने ओळखले जाऊ लागल्या. त्या भक्तांचं संकटातून रक्षण करतात, भीती दूर करतात आणि शौर्य प्रदान करतात. माता चंद्रघंटा देवीचे महत्त्व. माता चंद्रघंटा या धैर्य आणि शौर्याचं प्रतीक आहे. चंद्रघंटा मातेच्या पूजेमुळे मनुष्याच्या जीवनातील भीती, नकारात्मकता आणि अडचणी दूर होतात. जे लोक सतत तणावग्रस्त असतात किंवा ज्यांना शत्रूचा त्रास होतो त्यांनी या दिवशी देवीची पूजा करावी. चंद्रघंटा देवीच्या घंटेच्या नादाने सर्व दुष्ट शक्तीचा नाश होतो असं मानलं जातं. नवरात्रीत या दिवशी सोनेरी किंवा पिवळा रंग परिधान करणे शुभ मानले जाते. चंद्रघंटा देवीचा मंत्र. ओम देवी चंद्रघंटाय नमः. हा मंत्र भक्तिभावाने जपल्याने संकटे नाहीशी होतात आणि धैर्य प्राप्त होते. अशा प्रकारे माता चंद्रघंटाने असुरांचा संहार करून धर्माचा विजय केला. सिंहावर आरूढ होऊन 10 हातात अस्त्रशस्त्र धारण करून आणि कपाळावरील दिव्य घंटा नादाने तिने भक्तांना संकटातून मुक्त केले. नवरात्रीत आपण सर्वांनी माता चंद्रघंटेची मनोभावे पूजा करून तिच्या कृपेचा लाभ घ्यावा. माता आपल्या सर्व भक्तांना जीवनात प्रकाश, आरोग्य, समाधान आणि यश प्रदान करो. जय माता दी. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर आजचा सुविचार या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका.